नमस्कार, मी डॉक्टर योगेश राठोड, सोलापूरमधील संसर्गरोग व क्रिटिकल केअर तज्ज्ञ. सध्या भारतात H3N2 फ्लूचा प्रादुर्भाव वाढत आहे. याबद्दल आपल्याला महत्त्वाची माहिती देतो. प्रादुर्भावाची स्थितीबद्दल आपण बोलूयात. मागील काही आठवड्यांपासून देशातील अनेक शहरांमध्ये ताप, खोकला, सर्दीच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. दिल्ली, NCR, Pune आणि इतर शहरांमध्ये रुग्णालयांमध्ये गर्दी भरपूर वाढलेली आहे. <clears throat> हा व्हायरस सर्वसाधारण फ्लूसारखा असला तरी काही रुग्णांमध्ये तो गंभीर स्वरूप धारण करू शकतो आणि श्वसनाचा त्रास निर्माण करू शकतो. H3N2 म्हणजे काय? H3N2 हा इन्फ्लुएन्झा ए प्रकारातील व्हायरस आहे. हा दरवर्षी म्युटेट होतो, म्हणून पूर्वी झालेल्या फ्लूपासून मिळालेली प्रतिकारक शक्ती पुरेशी ठरत नाही. आता जास्त धोका असणारे गट कोणते? लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, गर्भवती स्त्रिया, दमा, मधुमेह, हृदयरोग असलेले रुग्ण. लक्षणे काय असतात याची? अचानक ताप येणे, सतत खोकला, अंगदुखी, डोकेदुखी, थकवा, अशक्तपणा, घशात खवखव. तात्काळ डॉक्टरांना दाखवावे. श्वास घेण्याचा जर त्रास असेल तर, छातीत दुखणे असेल तर, थोडासा गोंधळजन परिस्थिती असेल तर, 3-4 दिवसांपेक्षा जास्त ताप किंवा लहान मुलं दूध न पिणे अशा गोष्टी वगैरे दिसून येत असतील तर इमिजिएटली डॉक्टरांना दाखवायचं. काळजी कशी घ्यायची? वारंवार साबणाने हात धुवायचा, गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरायचा, खोकताना शिंकताना तोंड झाकायचं, आजारी असाल तर घरीच थांबायचं, खोली हवेशीर ठेवायची, लसीकरण करून घ्यायचं. प्रौढ लसीकरण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आजकाल आणि आजकाल ते करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, विशेषतः जे हाय रिस्क ग्रुप असतात ते पेशंट्स. तर उपचार काय आहे याचा? तर बहुतांश रुग्ण घरी विश्रांती, पुरेसे पाणी, तापासाठी औषध घेऊन वगैरे ठीक होऊन जातात. खास काही उपचार देण्याची गरज नसते. जास्त त्रास असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने अँटीव्हायरल औषधे जसे की ओसेल्टामिवीर वगैरे घेऊ शकतो आपण. <clears throat> गंभीर रुग्णांना रुग्णालयात दाखल करणं खूप जरुरी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणताना H3N2 flu टाळता येऊ शकतो. फक्त सजग राहा, साधे नियम पाळा आणि वेळेत उपचार घ्या. स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. नमस्कार.